Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
ग्वाल्हेर येथे एका व्यक्तीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो जाळला. या घटनेने पूर्ण देशात संतापाची लाट पसरली आहे. या घटनेवर पॅन्थर सेनेचे जळगाव जिल्हाध्यक्ष लखन पान पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिली. swarajyavartaसाठी किरण पाटील, जळगाव.
ग्वाल्हेर येथे त्या हरामखोर अनिल मिश्राने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो जाळला. पण त्या हरामखोराला आमचं ओपन चॅलेंज आहे की भडव्या, तू फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फक्त फोटो जाळू शकतो, पण विचार नाही. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे घराघरामध्ये आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. हरामखोरा, तुझी हिंमत कशी झाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जाळण्याची? तुझी अवकात काय? तात्काळ प्रशासनाने राज्य सरकारला, केंद्र सरकारला आमचा इशारा आहे की तात्काळ या हरामखोराला देशद्रोही दाखल करा, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये खूप मोठा हंगामा झाल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून देत आहे. जय भीम, जय संविधान.